आज आपल्या गावामध्ये जी दुर्दैवी घटना घडली, आज त्या घटना व्यायाम करणे यासारखा प्रकार होतकरू मुलांनी करावा आणि त्यांच्यावर असा भ्याड हल्ला व्हावा, ही आपल्या सगळ्यांच्यासाठी शर्मेने मान खाली घालणारी घटना आहे. मी परत एकदा त्याचा निषेध तर करतोच, परंतु आपल्या जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांनाही या निमित्ताने सूचना करतो. त्यांनाही मी आता जालन्याला जाऊन भेटणार आहे आणि त्यांनाही सांगणार आहे की आपल्या जालना जिल्ह्याचा दिवसेंदिवस क्राईम हा वाढत चालला आहे. याचा अर्थ असा नाही, असा होतो का की आपल्या पोलिसाची पकड कुठेतरी ढिली होते आणि जर ती ढिली होत नसेल तर या आरोपीला तात्काळ अटक झाली पाहिजे, किंबहुना त्यांना कोर्टाकडून शिक्षा पण झाली पाहिजे, असा या प्रसंगी मी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.
आजची जी घटना आहे, आकांक्षा जावळे हिच्यावर जो भ्याड हल्ला झाला तो अतिशय खेदनायक आहे. मी तर सांगतो, आमचे सन्माननीय राजसाहेब ठाकरे नेहमी म्हणतात की आपल्या देशामध्ये शरीयत सारखा कायदा झाला पाहिजे. या कायद्यामध्ये हातपाय तोडल्याशिवाय राहत नाही असा हा कायदा, मुलींची छेडछाड जर झाली आणि हा कायदा अंमलात आणण्यासाठी आपल्याला काहीतरी बदल घडावा लागेल आणि म्हणून आकांक्षा जावळेच्या परिवाराची आम्ही या ठिकाणी आज भेट घेऊन तिचा या ठिकाणी त्यांना धीर दिला की गेल्या 5-6 दिवसापासून या परिसरातील शेकडो मुली बदनापूर, अकोल्याला शाळेत ट्युशनला जातात, त्या या जात नाही. पण आम्ही नक्की त्यांना या ठिकाणी आश्वासन देऊन पोलीस प्रशासनाला, जालन्याच्या पोलीस अधीक्षकांना भेटून या ठिकाणी आम्ही ठोस पावलं उचलल्याशिवाय राहणार नाही आणि या परिवाराशी आम्ही कायम पाठीशी राहू.
बोलिए. बदनापूर तालुक्यातील निकळक गावामध्ये एक पोलीस प्रशिक्षण घेणाऱ्या तरुणीवर अमानुषपणे हल्ला करण्यात आला. सकाळी ती तिची प्रॅक्टिस करत असताना 6 अज्ञात युवकांनी त्या ठिकाणी तिच्यावर चाकूने हल्ला केला. ही अतिशय गंभीर बाब आहे, दुर्दैवी बाब आहे. पोलिसांचं वचक या तालुक्यावर आणि जिल्ह्यावर राहिलेलं नाही याचं उदाहरण आहे. 3 दिवस झाले तरीही अद्यापर्यंत मुख्य आरोपी पकडण्यात आलेले नाही. मी या माध्यमातून आत्ताच खासदार साहेब आम्ही सगळे मुलीच्या परिवाराला भेट दिली, त्यांच्याकडून सगळी माहिती जाणून घेतली. बदनापूर तालुक्यामध्ये पोलिसांचा जो अंकुश राहिलेला नाही त्याबद्दल निश्चितपणे आम्ही आता जिल्हा पोलीस अधीक्षकांना सांगणार आहोत. दररोज काही ना काही घटना घडत आहेत. पोलीस च्याबद्दल ज्या तक्रारी वाढलेल्या आहेत त्याबद्दल पोलीस अधीक्षकांनी निश्चितपणे या गोष्टींचं गांभीर्य ओळखून हीच घटना नव्हे तर बदनापूर तालुक्यामध्ये सगळीकडे अवैध धंदे सुरू आहे, मटका चालू आहे, गुटखा चालू आहे, सट्टा चालू आहे. हे बरोबर नाही. या राज्यामध्ये आणि विशेष करून बदनापूर आणि जालना जिल्ह्यामध्ये परवाच जालन्यामध्ये एक मर्डर झाला, काल परवा ही घटना घडली. म्हणजे पोलिसांचा जो धाक या गुन्हेगारांवर असायला पाहिजे तो धाक कुठेतरी कमी पडतोय का काय अशी भावना या परिसरातल्या जनमानसामध्ये झालेली आहे. ही घटना घडल्यानंतर आमच्या परिसरातले अकोला असेल, निकळक असेल, वाला असेल, कंडारी असेल, या भागातील शाळेत जाणाऱ्या मुला मुलींना पाल्यांनी, त्यांच्या पालकांनी शाळेत जाणं बंद केलेलं आहे, ट्युशनला जाणं बंद केलेलं आहे. जे मुलं आणि मुली दररोज सकाळी व्यायाम करतात त्यांनी त्यांचा व्यायाम बंद केलेला आहे. म्हणजे जो धाक गुन्हेगारांवर पाहिजे तो गुन्हेगारांचा धाक सर्वसामान्य जनतेला निर्माण झालेला आहे आणि याला सर्वस्वी पोलीस प्रशासन जबाबदार आहे, याचा आम्ही निश्चितपणे जाब विचारणार आहोत.